पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी मंगळवारी पार पडलेल्या मतदानानंतर आता संपूर्ण शहराचं लक्ष निकालाकडे लागले. बुधवारी होणारी मतमोजणी पुढे ढकलल्यामुळं दोन्ही बाजूच्या समर्थकांचा उत्साह भंग झालाय. मागील वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीवेळी महाविकास आघाडीचे भगीरथ भालके आणि भाजपचे समाधान आवताडे यांच्यात काटेची टक्कर झाली होती. त्यावेळी आमदार समाधान आवताडेंना शहरातून जवळपास 3,250 मतांचं मताधिक्य मिळालं होतं. त्यानंतर आता नगरपालिका निवडणुकीवेळी जवळपास 94,000 मतदारांपैकी 60,841 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. 2016 मध्ये पार पडलेल्या नगरपालिका निवडणुकीवेळी नगराध्यक्षपदासाठी 11 उमेदवारांसाठी 54,548 मतदारांनी मतदान केलं होतं. त्यावेळी भाजप आघाडीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार साधना नागेश भोसले यांना 20,754 इतकी मते घेत त्या विजयी झाल्या होत्या. तर स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संतोष नेहतराव यांना 16,920 इतकी मते मिळाली होती. तर त्यावेळी नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवलेले स्वेरीचे संस्थापक सचिव डॉक्टर BP Ronge यांना 4,234 मते मिळाली होती. 2016च्या निवडणुकीत स्वर्गीय आमदार भारत भालके यांनी विठ्ठल परिवारातील नेत्यांना तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून 2011 प्रमाणे एकत्र घेण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेसचे युवराज पाटील यांनी उधळून लावत स्वतंत्र निवडणूक लढवली होती आणि त्यांना 3,904 इतकी मते मिळाली होती. 2016च्या नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार शिवाजी कोळी यांची उमेदवारी चर्चेचा विषय ठरली होती. त्याला कारणही तसंच होतं. शिवाजी कोळी यांच्या पत्नी उषा शिवाजी कोळी यांना परिचारक प्रणित आघाडीकडून नगरसेवक पदाची उमेदवारी असतानाही शिवाजी कोळी यांनी नगराध्यक्ष पदासाठी भरलेला उमेदवारी अर्ज आणि शहरातील विशिष्ट भागात राबवलेली जोरदार प्रचार यंत्रणा हा परिचारक यांच्या मतविभागणीच्या रणनीतीचा भाग होता, असंच त्यावेळी म्हटलं गेलं.
तर याच 2016च्या नगरपालिका निवडणुकीत आणखी एक 4 आकडी मते मिळवणारे मुकुंद देवधर हेही मोठ्या चर्चेचा विषय ठरले होते. 2016च्या निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी 11 उमेदवार मैदानात उतरले होते. यात सध्या सुरू असलेल्या जातीय समीकरणाच्या चर्चेनुसार विचार केला तर मराठा समाजाचे 3 प्रबळ उमेदवार होते, तर कोळी महादेव समाजातील 3 उमेदवार होते, तर ब्राह्मण समाजातील 1 असे 11 उमेदवार होते. मात्र याचवेळी म्हणजेच 2025 नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी जातीय समीकरणे आणि ओबीसी फॅक्टरची चर्चा होत असतानाच मराठा समाजातील डॉक्टर प्रणिता भगीरथ भालके या एकमेव प्रबळ उमेदवार राहिल्या आहेत. तर श्यामल लक्ष्मण शिरसट यांच्या उमेदवारीकडे भाजपनं ओबीसी प्रवर्गास दिलेल्या संधीचीही चर्चाही होताना दिसून येते. 2016च्या निवडणुकीपेक्षा यावेळी मतदारसंख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. 2016च्या निवडणुकीत भाजपा आघाडीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार व आता चर्चेत असलेल्या जातीय समीकरणाचा विचार केला असता मराठा उमेदवार म्हणून साधना नागेश भोसले यांची उमेदवारी होती. स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांनी कोळी महादेव समाजातील संतोष नेहतराव यांना उमेदवारी दिली होती. यंदाच्या नगरपालिका निवडणुकीत जवळपास 20 हजारांनी वाढलेली मतदारसंख्या पाहता आणि सध्या सुरू असलेल्या जातीय समीकरणांची चर्चा पाहता अतिशय चुरशीनं झालेल्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीतील विजय हा 3000 ते 6000 या दरम्यानच असेल अशी शक्यता वर्तवली जाते.